ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी महामार्गावरील इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्री करणाऱ्या शोरूमच्या भिंतीला भगदाड पडून शोरूममधील आठ लाख तेरा हजार रुपयांचे मोबाईल लंपास केल्याची घटना घडली होती. आता या प्रकरणी पोलिसांनी या गँगचा माग काढत एकशे पन्नासहून अधिक सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधून चोरट्यांना शिताफीने सापळा रचून अटक करण्यात यश आलंय. इस्माईल नसरुद्दीन शेख, अज्जुल नाजाब शेख, मोहम्मद नाजीर शेख, अब्दुल मजीद हसन उर्फ मुल्ला असं कोनगाव पोलीस पथकाने बेड्या ठोकलेल्या शातीर चोरट्यांची नावं असून चौघेही मूळचे झारखंडचे रहिवासी असल्याचं समोर आलंय. अमोल ताराचंद परदेशी यांचे कल्याण भिवंडी मार्गावर इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्रीचं शोरूम आहे. त्यातच शोरूम मालक नेहमीप्रमाणे सत्तावीस जुलै रोजी रात्रीच्या सुमारास शोरूम बंद करून गेले होते. त्यानंतर अठ्ठावीस जुलै रोजीच्या पहाटेच्या सुमारास चार चोरट्यांनी शोरूमच्या लगतच पत्र्याचं कंपाऊंड असल्यानं त्याचा आडोसा घेत शोरूमच्या भिंतीला भगदाड पाडून आठ लाखांवर विविध कंपनीचे महागडे मोबाईल लंपास केलेत. पोलिसांचा तपास भरकटावा म्हणून कल्याण पश्चिममधून पूर्वेत गेले. त्यानंतर काही वेळाने पुन्हा कल्याण रेल्वे स्थानकात येऊन लोकलने ठाणे रेल्वे स्टेशनवर उतरून तुर्भे स्थानकात गेले. तिथून नवी मुंबईतील सानपाडा रेल्वे स्थानकात उतरून चोरलेला मुद्देमाल एका चोरट्याच्या सानपाडा येथे राहणाऱ्या बहिणीच्या घरी ठेवून चारही चोरटे पनवेलमध्ये गेल्याचं दीडशेहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासणी केल्यानंतर समोर आलंय. पोलीस पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे पनवेलमधून इस्माईल नसरुद्दीन शेख याला सापळा रचून ताब्यात घेतलं. त्याने पोलीस पथकाला चौकशी माहिती दिली की इतर तीन साथीदार पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये निमगाव भागात असल्याची माहिती देताच पोलीस पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून तीन चोरट्यांना ताब्यात घेतलं. शिवाय त्यांच्याकडून चोरीला गेलेला आठ लाख तेरा हजारांचा मुद्देमाल जप्त करून चौघांना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल अडुरकर यांनी दिली आहे.
सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळेला मो कोनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत एक मोबाईल शॉपमध्ये घरफोडी चोरी झाली होती. आरोपीने शॉपच्या मागील भिंत तोडून प्रवेश केला होता आणि त्यामधून एकोणतीस मोबाईल वेगवेगळ्या कंपनीचे हे चोरी केले होते. याची किंमत साधारण आठ लाख तेरा हजार अशी किंमतीचा ऐवज त्यांनी लंपास केला होता.
माननीय अप्पर पोलीस आयुक्त साहेब, डी सी पी साहेब, ए सी पी साहेब यांनी आम्हाला या गुन्ह्याच्या तपासासंदर्भात मार्गदर्शन केले. त्यानुसार आम्ही ए पी I Chumbale, जे माझ्या शेजारीच बसलेले आहेत, आणि त्यांचा आमचा डिटेक्शनचा स्टाफ, असा आम्ही कोंडगावचं पथक एक तयार केलं. पथकाने सुमारे दीडशे C C T V footage कॅमेरे चेक केले. त्यामध्ये आरोपी निष्पन्न झाले. एका आरोपीला पनवेलमधून ताब्यात घेतलं आणि तीन आरोपींना इंदापूरमधनं ताब्यात घेतलं. एका आरोपीने त्याच्या बहिणीकडे सानपाडा येथे हे सगळं चोरी केलेले मोबाईल त्या दिवशी रात्री ठेवले होते, ते पण आम्ही हस्तगत केलेले आहे. हे आरोपी मूळचे झारखंडचे राहणारे आहेत आणि कल्याण, ठाणे, नवी मुंबई या परिसरामध्ये सीजनल फ्रूट जसं सीताफळ, आंबे, डाळिंब हे असं ते सप्लाय करतात. त्यावेळेला त्यांनी थोडी रेकी केली होती आणि हे दुकान घरफोडी केली होती. या आरोप
गुन्हे काही गुन्ह्यांचा रेकॉर्ड आहे का याच्यात?
यातले तीन आरोपी आहेत, त्यांच्यावरती जुने गुन्हे रेकॉर्ड आहेत आणि ह्यांनी या प्रकारचे अजून काही गुन्हे केलेत का या दृष्टिकोनात आपण तपास चालू आहे. पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.